काय हवंय तुला? खोटारडी. रडू आडू नकोस, येतं तुला रडू म्हणता. डोळे दाबून दाबून पाणी आणतीये, फालतू हसतीये आता, हसतीये. खोटारडी
मी नाही हसत आहे.
खोटारडी. पाणी कसलं आणतंय डोळ्यात खोट. हा, काय झालं? काय हवंय तुला?
मसाज
तुला दरवेळेला आल्यावर का मसाज हवाय?
दरवेळेला मागते का मी?
हो, मला असं असं करून झोप.
नको, मी जाते, मला नाही राहायचं तुझ्या घरी.
कुठे जातेस? कुठे जातेस?
खड्ड्यात गेलीस तू. मी बघीन, मी कुठे येईन आणि शंभर घर आहेत.
कुठे? शंभर जरा इथेच येतेस ना फायनली, इथेच येतेस ना फायनली, इथेच येतेस. थांब देते कर, नाटक कमी कर. जा जा जा.
एकदा मी पाऊल बाहेर टाकलं की मी परत येणार नाही गौतमी, मी तुला आत्ता सांगते.
कसे?
मी पाऊल बाहेर टाकलं, मी पाऊल बाहेर टच केलं, उद्या टच केलं की you are gone from my life.
Gone from my life.
Touch केलं की गेलीस तू, टच केलं की गेलीस. You are gone. आता नाही, आता नाही, तू मला तिथपर्यंत थांबवलंस, तू टच करू दिलंस मला, आता नाही. <laughs>
गॉगल कोणाचा आहे? माझा आहे ना भिकारी. हा, हा शर्ट कोणाचा आहे? माझा आहे ना. का सगळं माझं वापरतीय सध्या? हा हा, का माझं वापर?
मला जायचंय, मला काम आहे.
कुठे जातेस? कुठे जाणार आहेस? रस्त्यावर जाणार आहेस?
मी मी वाट, मला खूप घर आहेत, मी कोणाकडे जाऊन राहीन.
रस्त्यावर राहणार.